श्री गणेशाय नमः. सुख दुःख दोन्ही आम्हासी सारिखी, प्रतीती पारखी मना आली. अंतर्बाह्य एक ब्रह्मची कोंदले, दुजेपण गेले निसटोनी. त्वचा ठाकून या सर्प गेला बिळी, मग तो सांभाळी कोण सांगा. ओघ सोडून या गंगा सिंधू ठाये, विस्तारळी धाये खळाळाची. नामा म्हणे रात्र जैसी का पहाळे, धारणा ते झाले तैसे आम्हा. अंतर्बाह्य एक ब्रह्मची कोंदले, दुजेपण गेले निसटोनी. सुख आणि दुःख या दोन्ही संवेदना आम्हाला समान झाल्या. सर्वत्र आनंद भरलेला आहे याचा आम्हाला प्रत्यक्ष अनुभव आला. आत व बाहेर सर्वत्र एकच ब्रह्म समप्रमाणात पसरलेले आहे. याची जाणीव झाल्यामुळे सर्व प्रकारचे द्वैत नाहीसे झाले. एकदा का सर्प स्वतःच्या अंगाची कात टाकून बिळात गेला की तो त्याचा विचार करत नाही. गंगेचा ओघ सागराशी येऊन मिळाला की तिच्या प्रवाहाची गती सहजपणे थांबली जाते. संत नामदेव महाराज म्हणतात, पहाट झाली असता अंधकार प्रकाशमय होऊन जातो, त्याप्रमाणे आमची अवस्था झाली आहे. अज्ञान अंधकार मावळून ज्ञानाचा सूर्य उदयाला आला आहे. ओम.